हे लावलं काय काय बेटा बाय, लाव ना, लाव ना, तिला हात लाव ना, नाही तुम्ही द्या सोडून माग तिकडे बघ ना.
पैसे लागते चौदा हजार रुपये.
आता गणपतीचा उत्सव एक दिवसावर आलेला आहे, तरी माझे दोन मुलं गणपती गणपती बनवतात. त्यांनी स्वतःचा कारखाना तयार केलेला आहे. तर त्याच्यामध्ये विविध प्रकारच्या गणेश मूर्ती ते बनवतात. लालबागचा राजा, दगडूशेठ, आणखीन महाराजा, शंकर रूपी अशा ज्या मूर्ती विविध विविध प्रकारच्या मूर्ती तयार होतात. माझे दोन्ही मुलं शिक्षित बेरोजगार असून मी त्यांना ग्रॅज्युएट बनवलेले आहे, परंतु कुठेही सर्व्हिसचं का नाही झाल्यामुळं मी स्वतःच्या घरी स्वतःचा कारखाना चालू करून त्यांना स्वतःचा स्व पायावर उभे राहण्यासाठी त्यांचा स्वतःचा व्यवसाय त्यांनी आता उत्कृष्टरित्या चालू केलेला आहे. त्यामुळं माझे मुलं आता व्यवस्थितरित्या गणपती एकदम उत्कृष्टरित्या बनवू शकतात बुवा कुठून पण. तशा पद्धतीने माझे दोन्ही मुलं गणपतीची मूर्ती आता उत्कृष्टरित्या बनवू शकतात. पासून साच्यापासून तर पूर्ण बाजारात मार्केटिंग करेपर्यंत पूर्ण ऑलराऊंडर झालेले आहे. सहा आठ वर्षाचा तो छोटा असून सुद्धा तो त्यांच्यामध्ये सक्रिय असून त्यांच्या तिघांना कारखाना आहे, कोणीही मजूर न लावता ते व्यवस्थितरित्या हँडल करताय आज रोजी. यावेळेस ना मूर्तींचे थोडे याचे कलरचे भाव वाढलेले, पीओपीचे, मटेरियलचे, भाड्याचे पूर्ण ने आण करायला इतके भाव वाढलेले, त्याच्यामुळे आता याच्यात काय आम्हाला परतावा बसत नाही. परंतु आता याच्यामध्ये आज जेवढी कला करू कुसर आम्ही व्यवस्थित बनवले, त्याच्यामुळे ग्राहकांचा प्रतिसाद व्यवस्थित भेटतोय.
माझं नाव शरद सबनीस. मी प्रॉपर पिंपळगाव लेकचा आहे. ज्यांचा हा स्टॉल आहे ते पिंपळगाव लेकचेच असून त्यांचे दोन्ही मुलं हे या व्यवसायामध्ये स्वतः काम करतात आणि त्यांचा बाहेरचा माल जातोच, पण इथेही स्टॉल लावतात. मी उद्याचे गणपती उत्सव असल्यामुळे मी इथूनच दरवर्षी गणपती घेतो आणि त्याप्रमाणे गणपती घ्यायला आलेलो आहे. उत्कृष्ट कलाकारीचं एक उदाहरण म्हणजे हा आविष्कार स्टॉल आहे. ही ग्रामीण भागातली मुलं असून सुद्धा शहरातल्या कारागिरांना लाजवतील यांचं असं कौशल्य या स्टॉलमध्ये पाहायला मिळतं. आणि गेले सहा सात वर्षापासून मी दोन दिवस यांच्या स्टॉलवर सतत उभा राहतो. तर या स्टॉलवर आल्यानंतर दुसऱ्या दिवशी यांच्याकडे माल शिल्लक नसतो आणि बाकीच्या स्टॉलला माल असतो त्यावेळेला यांच्याकडे. पण मुळात असे आहे की हे तिघं भाऊ हे स्वतःच बनवतात, यांच्याकडे दुसरा कोणी मजूर नाही, कारागीर नाही. त्या मानाने वर्षभर काम करून यांचा बाहेर माल जास्त जात असल्यामुळे स्टॉलला माल जरा अपुरा पडतो असं मला वाटतं. पण सुंदर काम करतात लोक, मनापासून यांच्याकडे येतात, आनंदाने घेतात, यातच आनंद वाटतोय. आता या छान छान मूर्त्या येतात, सगळे येऊन घेऊन जातात. मी दरवर्षी घेतो, पण मी दरवर्षी घेतात तर आता इथून एक मूर्ती घेऊन मी घरी जाणारच आहे.